आपण पाहत आहात Action Maharashtra News.
मावळ लोकसभा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवीताई जोशी यांच्या प्रचारार्थ निशाणी रिक्षाची भव्य रॅली. हुतात्मा चौक, नेरळ इथे हुतात्म्यांना माधवीताईंनी केले अभिवादन. निवडणूक चिन्ह रिक्षाचा मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू. मतदारसंघात मोठा प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ माधवीताई जोशी या मावळ लोकसभा स्थापित झाल्यापासून पहिल्या स्त्री व्यक्तिमत्व म्हणून लोकसभेची निवडणूक लढवित आहेत. आज माधवीताई जोशी युवा प्रतिष्ठान कार्यालय, चारफाटा, कर्जत येथे डिक्सल, नेरळ बाजारपेठ, कळंब, कशेले, खांड, जामरुंग, कोटिंबे, भालीवडी, मांडवणे, कर्जत बाजारपेठ, खालापूर चौक सर्वत्र मतदारसंघात जोरदार प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी हुतात्मा चौक, नेरळ इथं हुतात्म्यांना माधवीताईंनी अभिवादन केले. नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन प्रचार पत्रकांचे वाटप देखील करण्यात आले. रॅली दरम्यान महिला युवतीमध्ये आगळा वेगळा उत्साह आणि नवचैतन्य पाहावयास मिळाले. अशातच निवडणूक चिन्ह रिक्षाचा मतदारसंघात जोरदार प्रचार ही करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या रॅली आणि गाव बैठकांना मोठा प्रतिसाद मिळतोय. सौ माधवीताई जोशी या सदैव जनतेसाठी निस्वार्थ हेतूने कार्यरत आहेत. सद्यस्थितीत ताईंच्या विकास कामांचा आढावा घेता नक्कीच आगामी काळात मावळचा परिपूर्ण विकास होईल असा विश्वास जनतेतून व्यक्त होतोय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
हुतात्म्यांना देखील अभिवादन केलं, काय सांगाल?
जय भीम, जय शिवराय. खरंच खूप छान वाटतंय आज गावामध्ये, सगळ्या गावांमध्ये फिरताना, कारण सगळ्यांना अभिमान आहे की कर्जतची सून आज एवढ्या मोठ्या उमेदवारीसाठी जाहीर झालेली आहे आणि ती गावासाठी सगळ्या काम करत आहे. आणि लोकांचा जर प्रतिसाद बघाल तर भरपूर भरपूर आहे. थोडंसं उन्हाचा जर आपण उष्णतेचा जर विचार केला तर उष्णताही खूप आहे, तरीसुद्धा पाठिंबा एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि त्याच्याबरोबर त्यांचे आशीर्वाद ते तर आम्हाला खूपच आहेत. आज आम्ही आत्ता चार फाटा कर्जत इथून आमची रॅली चालू केलेली आहे आणि आत्ता मानिवली इथं हुतात्मा हिराजी पाटील इथं आलेलो आहोत. त्यांना अभिवादन करून आमची पुढील जी रॅली आहे ती आमची कंटिन्यू चालू राहणार आहे.
आपल्याला विजयाची खात्री कशा पद्धतीनं देता येईल? मतदारसंघात कसा प्रतिसाद आता सध्या लाभतोय?
तो प्रतिसाद मला जनतेकडून मिळालेला आहे. जरी माझी प्रत्येक जनतेबरोबर किंवा प्रत्येक माणसांबरोबर जरी गाठभेट नसेल झाली तरी फोनांद्वारे किंवा सोशल मीडियाद्वारे सगळ्यांचे प्रतिसाद एवढे छान येत आहेत की ताई, आपली जीत नक्की आहे आणि नक्कीच आपण संसदेत जाऊन बसणार आहोत, ही सगळ्यांना एक इच्छा आहे आणि ती पूर्ण करणार आहोत.
बाळासाहेब आंबेडकरांनी जो विश्वास आपल्याला ठेवला आहे तो सार्थकी कसा ठरवाल? कारण का वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी मिळणं ही खूप मोठी सन्मानाची बाब मानली जाते. अशातच रायगड आणि मावळच्या दोन्ही महिलांना हा सन्मान मिळाला आहे, काय सांगाल?
नक्कीच बाळासाहेबांनी माझ्यावरती खूप विश्वास ठेवलेला आहे. आणि जर आपण बघितलं तर मावळमध्ये आत्तापर्यंत महिला उमेदवार खासदारकीसाठी आत्ता पहिलाच दिलेला आहे आणि नक्कीच बाळासाहेबांसाठी मी माझं तन मन धन हे वाहून काम करते आणि नक्कीच त्यांना विश्वास देते की ही लढाई मी जिंकणार आहे आणि इतिहासामध्ये नाव करणार आहे की पहिली मावळची जी महिला खासदार आहे ती वंचित बहुजन आघाडीची असणार आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.